अगं ओरा की एक साडी घ्यायला किती उशीर लावलाय?
हा बघायला लागतंय आधी दुकान पालतं घातल्याशिवाय कसं कळायचं काय काय व्हरायटी आहे त्या.
हा, काय घ्यायचं नेमकं तुला आज?
मला साडी घ्यायची का दिवाळीचं नको काय तर खरेदी करायला.
आणि त्या दिवशी साडी आणलेली
त्या दिवशी आणलेली गेली, संपली.
कुठं? काय अवघड आहे बाबा, तुम्हाला साड्यावर जिंकते कोण आणठाव?
आता नवीन नवीन आलेले घ्यायच्या हो. काय तर नारायणपेठ आली, काय अजून कसली आली, तक्षशिला आली, बघायच्या आधी.
काजू बदाम काय
अं, काजू बदाम बेकरीत भेटतंय.
नव काजू कतली आहे काय तसली साड्या सुद्धा खायच्या पदार्थाची यायला लागल्या बरं का.
मग नावच चेंज आहे ते फक्त,
हम्म
नावच भारी भारी केले त्या नावावरनं साड्या खरेदी करते त्या बायका.
काल
झाली का नाही चॉईस एखादी?
वैशाली, आपल्या ते कधी काजू कतली डिझाईन आहे का?
करायची का बघूया का आधी मांडा म्हणलं वळीन आधी बघू.
हम्म होय, तुझी चॉईस झाली का नाही एखादी?
चौकोनी काठ,
माझी चॉईस करायची ना.
अशी चौकोनी काठ, काजू कतली साडी म्हणून. लाव लाव, हायलाइट करायचं काढ बाहेर.
त्यातली एक पिन झाली नाही पसंत.
हम्म.
आहे ही लावून नाही लाईट लावा
ए लाईट लावा, कुठे गेले सगळे?
लाईट लावली.
लाईट लावा सगळ्या वरच्या.
तिथं पण बटन आहे, इथं नाही तिथं
त्याच्यावर अजून
नाही
नाही. काकी ही काढा.
काढ. नारायणपेठ मध्ये येते ती बॉर्डर.
आयला आता तो गोरी दिसायला लागली का?
पांढरी लाईट लावली बा, त्यामुळे पांढरी दिसायला लागली.
याला अचानक कसं काय बदल झाला?
ट्यूबा लावल्या त्या पांढऱ्या, आपल्यासारखा लाल फोकस आहे.
<laughs>
किती घ्यायच्या आता साड्या?
डझन भर की कोण असलं तुझ्या बहिणी बिणी असले तर ती.
बस का? बहिणीसने काय पैसे नाहीत का त्यांचं त्यांना घ्यायला?
रेड ऑल
आता म्हणले की मी माझ्या स सगळ्या नातेवाईकांना देणार आहे.
पेशवाई पण माहिती का?
हे नातेवाईकासने देते मी वे.
हा, नवऱ्याला खड्यात घालायचं आहे म्हणल्या ना आता.
ती काढते आधी बरं.
नवऱ्याला कशाला खड्यात घालायचं? नवरा खड्यात गेला म्हणजे वर मलाच काढावं लागेल.
एकातला एकच कलर लावा.
<laughs>
अहो त्यांना कलर दाखवायला लागणार.
झालं नाही पसंत एखादी.
विचारले की मी त्यांना एक चालतंय का, तर कलर दाखवायला पाहिजे.
वर काय की जाऊया.
जाऊया की आता. मला पसंत ह्यातल्या येते, पण फेंट कलर आहे ते.
त्यांनी जे व्हिडिओ शूट केलाय ना मागच्या वेळेला, त्यांनी साड्या किती भारी ठेवलेल्या
मस्त बर
कुठल्या?
केलाय बा. साड्या तर वस्तूच नाही आपल्या
सगळ्या साड्या त्या दुकानात गेलं का
मला ती
एकच ठेवलं
जम जमलिंग होतं बरं का.
साडी पसंत आली. ती
ती आहे ना, मी काय म्हणते
कुठली
ती
तिथं साड्या
ही वाली
प्रत्येकाचं काहीतरी वेगळं.
ही साडी?
हा
मला नाही बाबा पसंत, तुला पसंत असले तर घे.
मला पसंत आली.
नाही नाही, फेंट लय फेंट,
नाही अहो याच्यात ब्लाऊज नाही.
पांढरं शिपट दिसते.
अहो सारं तर डार्क घालायचं, एखाद्या वेळेस फेंट बी घालायचं.
फेंट पर ही लईच फेंट झाला.
नाही गावठी पण
<laughs> लयच फेंट झालं हे. अशा झाकपाक झाकपाक
ते बॉक्सात साड्या आहेत त्यामुळे दिसेना मला.
कशाला तुला नाही फॅन्सी पाहिजे का ग?
बॉक्सातनं बाहेर काढायला का तुला तोंड बिंड आहे का नाही काय? साडी घ्यायला आली बोलायचीच कधी बोलायला पण मी शिकू. हा
काढते तिकडे तिकडं ते सगळ्या काढल्या का एकदा जाऊन बघून येते.
होय ही एवढं काढली का इकडे साईडला?
ते त्यांचा माल आलेला आहे लावायचा आहे. दुकान मोठ्याच्या मोठं आहे.
होय होय.
काय नाव आहे दुकानाचं? मेअलदर वस्त्र निकेतन कोळे.
हां, आलदर वस्त्र निकेतन कोळे या दुकानाचा आज प्रमोशन आहे बघा मित्रांनो. प्रमोशनसाठी आलोय आणि खरेदी बिन थोडी करायची का नाही दिवाळीसाठी.
दिवाळीसाठी खरेदी केलीच पाहिजे.
चांगला आहे, मस्त दुकान आहे बघा. तुम्हाला पण कोण म्हणजे काय घ्यायचं असेल तर येऊ शकताय बघा तुम्ही.
साड्या तर लय भारी भारी आहेत त्या,
साड्या भारी आहेत.
आपल्या बजेटला परवडतील अशा साड्या आहेत.
होय होय, मोठं मोठं आहे.
हो का साडी तिथं बघण्यापेक्षा आहे हीच बघा की
हम्म
कशा आहे ती.
चितारला का देख ना.
कलर पाहिजे ती गुलाबी पांढरा हो का, कसला तांबडा कसला गुलाबी, कसं कलर आहे.
दुकान लय मोठं आहे, लांबडं लांबडं.
आतमध्ये महाग लय मोठं दुकान. समध्या साड्या भेटतात, इरकल भेटती, बुट्ट्याची भेटती, सगळी साडी भेटती.
बघा इथं बुट्ट्याची पण आहे ते बघा इकडं लुगडी ही बघा इथं लुगडी बिगडी आहे तिथं. इकडं आहे ते बघा सगळं. हे आहे दुकान. मेन मेन काउंटर इथं आहे बघा.
सगळ्या बॅग आहे त्या सगळ्या.
हे माल अजून त्यांचा आल्याला लावायचा आहे.
या नवीन मालात साडी मला पसंत पडते. ड्रेस आहे इथं, इथं ड्रेस आहे इथं
हम्म हम्म पाय पुसायचं सुद्धा इथं.
सगळं आहे.
अगं इथं पैसे मारायचे बी नाही की अगं.
स्कॅनर मारा की, खरेदी केली का नाही काय होतील तेवढे पैसे मारा.
होय, कोणाचं बसतं बेस्त
मी तर म्हणते एवढाच गटा घेऊन जावा,
<laughs> बस्त बिस्त बांधायचं असलं तर मित्रांनो या कोळ्यात मोठं या मोठं दुकान आहे बघा, आलदर वस्त्र निकेतन कोळे.
जावा एवढा गटा घेऊन. कसल्या भारी साड्या आहेत त्या, लेस नाही फेस नाही, गावाकडच्या बायकांना वापरायसाठी रेग्युलरसाठी किती भारी साड्या आहेत त्या.
आवर्जून या बघा मित्रांनो, कारण एकदम भारी दुकान आहे बघा मोठं. मला आवडलं बघा, सगळ्यात मोठं कोळ्यातलं दुकान हे आहे बघा. हा ना,
आणि साड्यांवर पण ऑफर आहे,
ऑफर आहे ऑफर. बघूया अजून आम्ही आता ऑफर बघू काय काय ऑफर आहे.
घेऊया. घेतल्यानंतर तुम्हाला खरेदी बी दाखवू. लय काय नाही घेतलं तर साडी तर घेणार.
इकडं तुम्हाला सांग सगळं आहे, मटेरियल बिटेरियल सगळं आहे बघा, ब्लाऊज पीस ही सगळं आहे.
काय काय घ्यायचं सांगा तुम्हाला.
मला मला तर पॅन्ट शर्ट घ्यायच बाबा, झाकपोक झाकपोक. आता पुण्याला जायचं मेहुण्याकडे दिवाळीला म्हणल्यानंतर
घे. नाही नाही म्हणता पहिलेच आणता ना.
<laughs>
हा येत नाही येत नाही म्हणलं ना, आता म्हणता येतो.
चांगला घ्यायचा ड्रेस मेहुण्या कोणी घ्यायचा, कपडे नुसती गोळा करायची दिवाळीत आता.
हा कपाड माकाड फाटून जायचं का ढिगार लावायचा तो दसऱ्याला पुन्हा मलाच.
बरं सोनं घ्यायला जाऊ दे, बरं जा बरं जाऊ दे, मेहुण्याला आपलं एक सोनं घालायला लावा.
अय लगेचच मग सोन्यावर म्हणूनच तर जाऊ कसा आहे तुम्हाला.
मग कापड आणि मापकाड फाटून जाणार आहे. हा
कसलं तर घ्यायचं हो म्हणते.
अंगठी हाय का माझ्या बोटात अंगठी काय तर
अय घातली की अंगठी तुम्हाला हा ठेवणं झालं का?
काय कराय, गरीबला वरली काढे.
बेगीच बँकेत ठेवून बसला.
हो असू दे, अजून एक अर्धा लय राहू दे हो थोडा.
माझ्या बापाची एवढी काय पर्स नाही खाते ती करून खाऊ द्या.
आता मेहुण्याला लाख रुपये पगार आहे.
होय मन चाल तसंच लाख रुपये आहे. वीस तीस हजारात काय भागतंय? शहरात राहते ते अजून लाख रुपये पगार आहे. एखाद्या प्रोफेशनला नाही की सरकारी नोकरीवाल्याच नाही.
असू दे, तुला भावाचीच माया येणार शेवटी.
भावाची आली नवऱ्याची आली, मग तुमच्या वेळ आल्यावर तुमची बी येणार, त्याच्या वेळ आल्यावर त्याची बी येणार, सगळी मला सारखीच.
असं आहे का?
माहेरची माणसं होती म्हणून मी आजपर्यंत हित आहे, तुम्ही होता म्हणून मी आता हित आहे.
बरं राहू दे, ए ए राहू दे राहू दे, मी येतच नाही दिवाळीला, जा एकटं
जाते मला काय माहित नाही का इष्टीच्या पाट्या वाचायचं की माझी शाळा तर झाली आज.
जा इष्टीत कवठे मंकाची इष्टी सोडशील आणि बसतील
कोपटे मग कळलं माझं माहेर आहे काय?
मिरजाच्या इष्टीत बसतील.
मी तुझ्या कसं म्हसवड फलटण दहिवडी असं करत करत जायचं.
गोंदावलं
हं.
फलटणला जाते का नाही?
हा कशाला जाऊ फलटणला?
फलटणला आता पुण्याला जाताना फलटणवरून जाणार की
हम्म
नाही? राहू दे औंधाय साल दिवाळीला जायचं राहू दे, राहू दिवाळीला जायचं राहू, दिवाळीला जायचं राहू दे.
मी तिकडून जाणार ह्याच्यावरनं इंदापूरवरनं. प्रत्येक वेळेस असंच म्हणता. मी आता सहा वर्षातनं मी आज पहिल्यांदा जाणार आहे आता ह्या दिवाळीला.
का असतंय दिवाळीला गेलं म्हणजे का मोठं होतंय का? पण मोठं होतंय का दिवाळीला गेलं म्हणजे?
तेवढीच एखादी साडी मिळते.
साडीसाठी पुण्याला
अहो भावासाठी जायचं असतं नाव करायचं साडीचं. साडीची आशा दावल्यावर नवरा पाठवाल तरी
साडी माडी साडी फाटून जायची काय तरी गेल्यासारखं.
सहा महिने भागतील म्हणून.
पहिल्यांदा दिवाळीला चालली आहे भावाकडे म्हणल्या.
पहिल्यांदा कशी आधी गेलती की मी.
बरं मला राहू दे, तुला तर घे सोनं.
सोन्या इतकी ऐपत नाही भावाची माझ्यावर.
बरं तुला आणायच नाही म्हणलं.
चला जाऊया की आपण आता, जाऊया की काहीतरी बघूया साड्या बिड्या ड्रेस बीस तुम्हाला घेऊया, पोरासनी घेऊ कापड, दिवाळीची खरेदी करू चांगले दहा बारा हजार घालू.
होय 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 होय. आता काय दिवाळीला जायचे म्हणल्यावर काय टेन्शन नाही. मेहुणं बघतंय सगळं, मेहुण्याकडे दिलंय कंटाळा सगळं ह्या वर्षी दिवाळीला.
आपले आपले बी घेऊ की अजून डबल डबल होते. हे बी पाहुण्याचंच दुकान आहे की. सांगितले की नाव आधी दाखवलं आम्ही आता सगळं.
अगोदरच सांगितलंय आम्ही, तुम्ही यायच्या अगोदरच.
<laughs>